आज नवरात्रोत्सव. आज आपल्या अंबा भवानीचं देवी मातेचं आगमन होणार आहे. फार आपण एका वर्षापासून आतुरतेने वाट पाहत होतो तो आजचा दिवस. नवरात्र म्हणलं म्हणजे फार आनंदाचा दिवस. तर मला नवदेवाबद्दल एक थोडंसं छोटंसं गीत म्हणायचं आहे. पहिले नमन गणपती देवाला, गणपतीच्या रिद्धी सिद्धीला नमन माझे. पहिले नमन गणपती देवाला, गणपतीच्या रिद्धी सिद्धीला नमन माझे. दुसरे नमन रेणुका मातेला, रेणुकेच्या दत्तात्रीला नमन माझे. रेणुकाच्या दत्तात्रीला नमन माझे. तिसरे नमन लक्ष्मी मातेला, लक्ष्मीच्या नारायणाला नमन माझे. लक्ष्मीच्या नारायणाला नमन माझे. तिसरे नमन पार्वती मातेला, पार्वतीच्या शंकराला नमन माझे. पार्वतीच्या शंकराला नमन माझे. चौथे नमन, चौथे नमन सरस्वती मातेला, सरस्वतीच्या नारायणाला नमन माझे. सरस्वतीच्या नारायणाला नमन माझे. पाचवे नमन दुर्गा मातेला, दुर्गा मातेच्या शिवशंकराला नमन माझे. दुर्गा मातेच्या शिवशंकराला नमन माझे. सहावे नमन येडेश्वरीला, येडेश्वरीच्या नागनाथाला नमन माझे. येडेश्वरीच्या नागनाथाला नमन माझे. सातवे नमन कालिका देवीला, कालिकेच्या कैलासनाथाला नमन माझे. कालिकेच्या कैलासनाथाला नमन माझे. आठवे नमन वैष्णव देवीला, वैष्णव देवीच्या भैरवनाथाला नमन माझे. वैष्णव देवीच्या भैरवनाथाला नमन माझे. नववे नमन नवे नमन भोलेनाथाला, भोलेनाथाच्या पार्वतीला नमन माझे, भोलेनाथाच्या पार्वतीला नमन माझे. अंबा भवानी की जय. तर मंडळी, माझं गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला तर मंडळी, भेटूया आपण उद्या नवरात्र उत्सवात.